बापूसाहेब साहेब काळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय संयोजकांना विनंती आपण त्यांना यथोचित असं सन्मानित करायचं समोर स्टेजच्या लॉबीवर बसलेल्या लहान कार्यकर्त्यांना विनंती आहे मान्यवर पाहुण्यांना कुस्ती दिसत नाहीये आपण खालीस्थान आता सर्व माईक थांबवा या मध्ये नंबर दोन ला पैलवान मावडी कोकाडे विरुद्ध प्रकाश बनकर अशी कुस्ती होती पण प्रकाश बनकर अचानक जखमी झाल्यामुळे पैलवान हर्षवर्धन सदगीर विरुद्ध माउली कोकाटे अशी कुस्ती घेतली नाही हर्षवर्धन सतगीर हा नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे तसं तो मूळचा नगर जिल्ह्यातला कोंबारणी नावाच गाव आहे पण नाशिक जिल्ह्याकडून भारत केसरीला प्रतिनिधित्व करणारा दोन हजार एकोणीस चा केसरी केसरे है या महाराष्ट्राचा पंचेचाळीसावा भारत केसरे आणि माऊली कोकाटे एक मिनिट फक्त माऊली कोकाटे हा पुणे जिल्ह्याचा पहिला इंदापूर तालुक्याचा सराटीचा हनुमान आखाड्याला सराव करतो बापू कोकाटे त्रिमूर्ती केसरी मानकरी त्यांचा पुतणे तर हर्षवर्धन सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुला का काकासाहेब पवार गोविंदाच्या पवार यांचा पत्ता आहे बोला राजू आवळे हलगी बद्दल वाजवायचं नाही तसं याचा आणि सन्मान घेऊन जायचा हा कुस्ती चालू आहे हलकी सम्राट आवळेचा सन्मान होतोय या मैदानावरती मुंबईचा शीर्षिका उपस्थित झालेला आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे कुस्ती चालू झालेली चौदंडी चालू आहे दोन तुल्यबळ पैलवा लढाय लागलेले जबरदस्त मैदान महाराष्ट्राची भूमी ही शिरवीरांची भूमी आहे महाराष्ट्राची भूमी ही साधू संतांची भूमी महाराष्ट्राची भूमी पैलवानांची भूमी मरावे परी कीर्ती रुपी उरावे या महाराष्ट्राचे आज कितीतरी पैलवान आपल्या मध्ये नाही पण त्याच्या नावाचा उल्लेख केला जातो कारण या लालमातीच्या ला माध्यमातून त्यांची आज ही नावाजीरामला ना आहे हिंद केसरी मारुती भाऊमाने मल्ल सम्राट विष्णुपंत सावरणे रस्तोम हिंद हरिचंद्र बिराजदान मामा या कुस्तीसाठी हो हो कुस्ती हो। चालू आहे नंबर दोन ची कुस्ती आजच्या मैदाना मधली दोघांची मशिनरी तापलेली डोक्याला डोकं आहे डोक्यातले विचार चालू आहे भूतीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा जो खेळ म्हणजे कुस्ती जुना काळ बघितला हनुमंती कुस्ती भीमसेनी कुस्ती जरासंधानी कुस्ती असे कुस्तीचे प्रकार होते बदलत्या काळानुसार कुस्तीचे हे प्रकार थांबले आणि एकच प्रकार राहिला जमिनीला प्रतिस्पर्धेची पाठ टेकवण परिवर्तन होत असते अशी तगडी कुस्ती लागलेली आहे जबरदस्त मैदान हाताचे हातोडे म्हणेवरती बसायला लागलेले दोन पैलवान लढताय हर्षवर्धन सदगीर आणि माउली कोकाटी पैलवानकी सदा काही मिळत नाही पैलवाकीत वतनदारी चालत नाही स्वतःच्या कष्टावर रोज लाल मातीचा घामाने चिखल करून सर्व काही साध्य सिद्ध करावं लागतं तेव्हा हे शक्य होत असतं असाध्य ते साध्य करीता असाय अस खरंच अभ्यास होतो का म्हणे या जगामध्ये कुठलीही गोष्ट असाध्य नाही अशक्य नाही हे दाखवून दिलं शिवप्रभूने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवप्रभूंना बळ दिला ते याच लाल मातीत रंगशिने हे पैलवान होते शिवचरित्र वाचा म्हणजे लक्ष दे पैलवानाच योगदान काय शवास आणि पटल वागण्याचा प्रयत्न होता हर्षवर्धन सखीचा लहान मुलं मागे सरकून बसा

याच साठी केला होता तास एखाद्या यशस्वी पुरुषाच्या पाठीमाग खंबीरपणे साथ असते ती आपल्या पत्नीची खरोखर मगाशीच मी सांगितलं या जगाच्या पाठीवर अनेक माणसा एक शून्यात विश्व निर्माण करणारे रोजगार हमीवर कामाला जाणारा माणूस महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री गृहमंत्री होऊ शकतो चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो मग आठशे रुपये महिन्याने कंपनीत जाणारा माणूस वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च करून एवढं मोठं मैदान घेऊ शकतो पुन्हा एकदा जरा करा टाळ्या एक महिनाभर झालं आटोकाट परिश्रम केलेला आहे ही रात्री एक वाजता कुस्ती जोडली बाहेरचा कोणी पैलवान चालणार नाही महाराष्ट्र विरुद्ध महाराष्ट्र अशीच कुस्ती जोडायची आताच आमचे सहकारी संदीप बापू राजकारणी सांगितलं देवा नावाचा पैलवान कुठला नेपाळचा महाराष्ट्रात येतोय आणि फिक्स ठरलेला आहे त्याचा जोडीदार तेच पैलवान तोच काय उलट्या सुलट्या इकडं तिकडं उड्या मारतोय आणि जातोय लाख लाख दीड दीड लाख रुपये घेऊन आपल्यातला एक हजाराच्या जोडीतला पैलवान त्याला ऐकणार नाही वस्तुस्थिती आहे सचिनला खरी परिस्थिती आणि कुस्ती तशी नसते ते डोंबराच्या खेळात तस केलं जात कुस्तीत नाही तसं चालत पण मनोरंजनाची कुस्ती म्हणलं जात महाराष्ट्राची कुस्ती, कुस्ती टिकवायची असेल तर ही काळाची गरज आहे आणि माऊली आक्रमक झालेला आहे काबजा घेण्याचा प्रयत्न माऊली कोकाडे करतोय पण एक अनुभव सिद्ध बैलवान आहे चालू वर्षी फायनल पर्यंत धडक मारलेला हा हर्षवर्धन सर्गे हर्षवर्धन सर्गेर विरुद्ध पैलवान शिवराज राक्षी असे धाराशिवला झालेल्या अधिवेशन मध्ये फायनल ला कुस्ती आली होते आणि परवाच दिवशी पैलवान शिवराज राक्षी पैलवानला क्रीडा अधिकारीची पोस्ट दिली पुणे महानगरपालिकेच्या वती काय करा जरा सर्वांनी अशी कुस्ती चालू आहे कब्जा घेतलेला आहे तांबड्या मातीतला रांगडा खेळ म्हणून कुस्तीकर पाहिलं जात पण या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डी एक जिल्हा क्रीडाधिकारी झाला किंवा कष्टाच्या जोरावर जुना काळ बघितला गायकवाड साहेब तर जुन्या काळात घरात पैलवान सांभाळलं घराण्याची प्रतिष्ठा गावचं वैभव तालुक्याचं भूषण म्हणून पहिला सांभाळला जात होता अलीकडच्या काळात करेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर काय वावग ठरणार नाही अरे ओ करत हॅलो हर्षवर्धन निघालेला किल्ली तोडो स्वतः माती घ्या प्रेक्षणीय गॅन्री स्वर्गीय सुभाष भाऊ प्रेक्षणीय गॅंद्री त्याच बरोबर स्वर्गीय विकास महाडिक प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय बाळासाहेब पिंगळे प्रेक्षणीय गॅलरी स्वर्गीय पैलवान धीरज सातपुटे प्रेक्षणीय गॅलरी खरोखर ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे जीवनात येऊन काहीतरी कीर्तिमानी करायची असते किती जगला याच्यापेक्षा कसा जगला हे महत्वाचं आहे येताना काय आणलेलं नाही जाताना काय न्यायचं नाही नंगा यावर नंगा गया पण जीवनात येऊन जी कीर्तीमानी केलेली असते ते खऱ्या अर्थानं पाठीमाग राहत असते पुरुषार्थाने मर्दुमकी जपणारा आणि जोपासणारा खेळ कुस्ती महाराष्ट्राची कुस्ती हजार वर्षापासून चालत आलेली कुस्ती देवाधिकाने जागवलेली जगवलेली कुस्ती बदलत्या काळानुसार कुस्तीत बदल झाला रोमन फ्रीस्टाईल जुरू कुस्ती माती मॅटोरची कुस्ती मातीतली कुस्ती पण कुस्ती कुठली असू द्या दमखसतोच दमाखसाशिवाय कुस्ती नाही त्यासाठी अखंड साधनं असावी सा लागते खड्ड तपश्चर्या करावी लागते तेव्हा शक्य होत असत चे पैलवान सिकंदर चला मैदानावरती पैलवान उमेश मथोरा चले पैलवान जी आप मैदान सगळी कुस्ती चालू आहे कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान लांबभर डोळे येतात पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय आणि माऊली विरुद्ध हार्षवर्धा अशी कुस्ती सांगितली हे गौतम पाटील ह्याच्या तरुण पेळी निरोगी निरती राहिली पाहिजे सशक्त वर्षानी झाली पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही प्रत्येक घराघरात राबवण्याचा कार्यक्रम आहे कुस्ती करा बैलवा तगडी कुस्ती चलो आहे दोन्ही पैलवाचे हात पाय चालायला लागलेले अखंड साधना खरत तपश्चर्या तवा हे शक्य होत असत अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवाकडे असते सहा तीन एकोणीशे पासष्ट आणि माउली पटाला लागला रा। तिथ टांग बांधण्याचा प्रयत्न होता हर्षद सदगीरचा चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान प्लॅन इस्टिमेट कारवाई एकाच वेळी म्हणून तो बुद्धिमान तो सज्जन लबाड म्हणजे खरं काढून घ्यायचं आणि खोट करून दाखवायचं कुस्ती चलय बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणून कुस्तीकड पाहिलं जात हे एकविसाव्या शतक आहे वा फक्त काळाची गरज आहे हे कुस्तीच फक्त कुस्ती, कुस्ती हाच ध्यास कुस्ती हा श्वास कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास महाराज चॅम्पियन अभिजित भुई यांचे पिता श्री आत्माराम ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते कुस्ती दंगल वतीने या ठिकाणी अमित भाऊ फिंगळे यांच्या वतीने सन्मान होईल बवनराव काशी रेखेकाचे महान मल्ल यांचा या ठिकाणी सन्मान होईल उपमहार केसरी बवन काशी प्रत्येक वर्षी फार मोठ जामखेडला मैदान घेणारे हेच ते बबन काशीर आखाड्यावर आलेले गेले पंचवीस ते तीस वर्ष झालं महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कुस्ती मैदान घेणारे यांच्या त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय आत्माराम दादा आपण या आपला या ठिकाणी सन्मान होईल घर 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 घार फिरायला लागला पण टाळ्या वाजवा टाळ्या खरा जरा टाळ्या खरा जाजवा तर आपण कोरोना तो लक्ष खरा की टाळ्या खरा दत्ता चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटतो दत्ता चव्हाण कुरडू यांच्याकडून युवराज के माझ्यासाठी दादांचा यथोचित मानस्थान या मा ठिकाणी संपन्न होते चला सिकंदर पैलवान आखाड्यात या सिकंदर सेख आत या ताबडतोब आणि माऊली आक्रमक झालेला आहे माऊलीने कब्जा घेतलेलाय पंच तिथे सतर्क आहेत घुटना नावाची पकड आणि दरम्यान कुस्ती कडेवरती आलेले पंच निर्णय घेत आहे नंबर एक ची कुस्ती लागणार आहे मदोर शेख दाबाडे खरो मनोहर शेख जरा उठून मारा होे खरा या उमेश पथोरा बैलवाजी आप मैदान पेच नाही <coughs> वेळ भूतकाळात जमा व्हायला लागली आहे वेळ कोणासाठी थांबत नाही कुस्ती करा बैलवान पहलवान कुस्ती करा हर्षद आणि माऊली कुस्ती करा दोन्ही पैलवान अतिशय अनुभवी दोन्ही मेहनती मेहनते हे अनेक बार कुस्ती झालेली आहे दोघांना एकमेकांच्या नावामध्ये खासियत माहित आहे सोशल मीडियाच युग आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे विनायक दोन हजार मोठा संकल्प केला आणि आज अकरा वर्ष झाली कोरोनाच्या काळात एक वर्ष मैदान झालं नाही अकरा वर्ष झालं ही परंपरा ही संस्कृती जपण्याचं जोपासण्याचं काम केलेलं आहे आज, आज महाराष्ट्राचे कितीतरी पैलवान आपल्या मध्ये पण त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो सचिन ओझरकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडी साठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद सचिन भाऊ ओझरकर कुस्ती करा बैलवा चिकंदर शेख चला उमेश मथोरा बैलवाजी चले मैदान खचा खचखच भरलेला आहे हजारो उमेश मथोरा बैलवाजी उमेश मथोराजी बार बार पुकारकी आहे पाच मिनिटची आपली कुस्ती चालू रे पहिवान राजवीर ओझरकर यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंटरीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे धन्यवाद कुस्ती केला डाव प्रति डाव पाहिजे आता आक्रमण पाहिजे हो हो जबरदस्त मैदाना काटा खालतीवरती व्हायला लागलेला आहे डाव आणि प्रति चालू आहे आ गया उमेश मथोरा सगळे झागासारखा पळत आला उमेश मतूरा। कसला सिकंदर शे काय बघतो म्हणून आलेला उमेश हरिभाऊ दुर्गे यांच्याकडूनही उत्कृष्ट कॉमिटीसाठी शंभर रुपयाचा बक्षीस आलेला आहे माझ्यासाठी धन्यवाद हरिमो दुर्गे जसा देहाचा सिकंदर सिकंदरातेच्या कीर्ती बघ असल हिरा सह्याद्रीचा धाऱ्या ओ ज्याने संपूर्ण हिंदुस्थान गाजवला असा सिकंदर शेख मैदानवरती आला जरा शांतता राखा ओ भारतात सर्वात जास्त लोकप्रियता मिळवलेला पैलवान सिकंदर कष्टाच्या जोरावर अतिशय गरीब परिस्थिती जवळून बघितलेला प्रवास आणि पंचा निर्णय घेत आहे पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती पंचाचा निर्णय स्पर्धा लढलेले माऊली आणि हर्षवर्धन जो गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल आणि गजा चालू झालेला आहे एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला इंतजार नाही करता वक्त किसी का, का गुलाबी नाही होता बाहेर गेलेल्याचा गुण दिला जाणार नाही गुण हा मध्येच घ्यावा लागेल गोष्टी चालू झालेली दोन तगडे पैलवान लढाई लागलेले जबरदस्त कुस्ती या मैदा मध्ये नंबर दोन ची कुस्ती नंबर एक चे दोन्ही पैलवान आठवण्यात आलेले अरे जरा टाळ्या सगळे तगडी कुस्ती जबरदस्त मैदान <coughs> मैदा पुन्हा उशी लागलेले दोन्ही पैलवान खाबे घाऊन झालेले टीज बोट मोडू नका कुस्ती करा छाती असते पण सुपाल असावू लागतं तेव्हा हे शक्य होत असते जबार असत मैदा खट्ट अशी कुस्ती तगडी कुस्ती चालू आहे एक एक सेकंद भूतकाळात जवळ हाय वेळ कुणासाठी थांबत नाही आणि गेलेली वेळ कधी भागाला येत नाही जबाई नाही अनेक गोष्टी घ्या एक मिनिटाचं टायमिंग संपलेलं आहे आणि अत्यंत भाऊ मोलाचा हो एक मिनिट राहिलेला आहे पाठीमागाचा भाऊ आणि त्यातला एक एक सेकंद संपत चाललेला आहे जब काही करू शकतो एक मिनिट ओस बस आवाज येत नाही का गजर करणार ते पुढच्या जर मुख्य होणार ओर केला होता डास याचसाठी चला कुस्ती करा फक्त शेवटचे पंधरा सेकंद काही घडू शकत अत्यंत भाऊ मोलाचे दहा सेकंद राहिलेले दहा सेकंदात काही घडू शकत आणि टायमिंग चालू काकेत हात घातलेला ने, आणि टायमिंग संपलेला आहे पंच जो निर्णय घेतील तो मान्य करा चालू कुस्तीसाठी संतोष भाऊ कदम शारीरिक मिळत आणि कुस्ती रे करा सुट्टिले दोग्री काोस्टी शान्ति जरस्तोई